गावगुंड आणि गल्लीतल्या गुंडांविषयी मी फारसं बोलत नाही. मोदी खोटारडे आहेत तर मोदी खोटारडे आहेत. अमित शहाबद्दल तुम्ही बघा, ते तडीपार होते. देवेंद्र फडणवीसांना घरी पाठवून द्या ताबडतोब. महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा खलनायक पुतीन आपल्या विरोधकांना असंच मारतो आणि पुतीन तिसऱ्यांदा निवडून आलेला आहे, लक्षात घ्या. कळतंय का मी काय म्हणतोय? की आपल्या लोकनियुक्त हुकुमशहाला तिसऱ्यांदा मत देऊ नका. आपल्या 56 इंच छातीच्या पंतप्रधानाला सुद्धा प्रश्न विचारले पाहिजेत. 14 नंतर, विशेषतः 19 नंतर मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणत खलनायक कसा झाला? पूर्ण खलनायक. हे माफिया पोसणारे कोण असतील तर गृहमंत्री फडणवीस आहेत, हे लक्षात घ्या. राममूर्तीची प्रतिष्ठापना केली हे पण नवल आहे, मोदीजींच्या मूर्तीची नाही केली.
अहमदनगर येथील निर्भय बनोच्या सभेत पत्रकार निखिल वागळे यांनी मोदी, शहा आणि फडणवीसांचा चांगला समाचार घेतला. मोदी हा खोटारडा आणि लोकांनी निवडून दिलेला हिटलर आहे. फडणवीस हा माफियांना पोसणारा राज्याचा खलनायक आहे. यांना राज्यातून आणि देशातून हद्दपार केलं पाहिजे, असा जोरदार हल्लाबोल निखिल वागळे यांनी केला. पाहूया ते संपूर्ण भाषण.
तेव्हा आज या सभागृहामध्ये कुणाला जर मनात असा विचार असेल की वागळेचं तोंड बंद करावं तर तो काढून टाकावा. मी कळकळीची विनंती करून त्याचा काय उपयोग होणार नाही. आजपर्यंत 5, 6, 7 हल्ले झाले, पुण्याचा हल्ला 7वा हल्ला होता, तरी अजून शक्ती येते. मी या राजाला सांगतोय वरच्या दिल्लीतल्या आणि इथल्या की तुझ्या अंगावर कपडे नाहीत, तुला लाज शरम राहिलेली नाही, तुला जनतेची चिंता नाही, तू खोटं बोलतोस, तू गुन्हेगारांना संरक्षण देतोस. यात काय चुकीचं बोलतोय मी? मला सांगा ना, यात मारण्यासारखं काय आहे? पण राजाचे जे गुलाम आहेत ते मारायला येतात, मारायला येतात, गोंधळ घालतात, हल्ला करण्याच्या हेतूने येतात, ठार मारण्याच्या हेतूने येतात. कारण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत तुम्ही पडलात ना की तुमच्या मनात विषच निर्माण होणार आहे, लक्षात घ्या. ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे, ही नरेंद्र मोदी आणि अमित शहानी तयार केलेली आहे, ज्यांच्या प्रमाणपत्राबद्दल संदेह आहे, लक्षात घ्या. तेव्हा कृपया आयुष्य बरं व्हायचं असेल, माझं नाही, माझं आता झालं, जवळजवळ पार लागलंय, शेवटची इनिंग चालू आहे. त्यामुळे पुण्याच्या हल्ल्यानंतर मी असं ठरवलेलं आहे की मला जे आयुष्य मिळालं पुण्याच्या हल्ल्यानंतर, जीवघेण्या हल्ल्यानंतर, त्याच्यातून मी वाचलो, हे सगळं बोनस आयुष्य आहे. यापुढे जे काही बोलायचं ते या देशासाठी, बाबासाहेबांनी या देशाला दिलेल्या संविधानासाठी आणि लोकशाहीसाठी बोलायचं, बाकी काहीच करायचं नाही.
हे पोलीस इथे उभे आहेत, माझं तुमचं शत्रुत्व नाही. मला तुमच्यावर कुणाचा दबाव आहे मला माहिती आहे, कारण पोलिसात माझीच माणसं आहेत, बहुजन समाजाची माणसं आहेत. पण आज इथे आल्यावर दोन पत्र त्यांनी मला दिली. एक पत्र किरण काळेंनी वाचून दाखवलं, दुसरं पत्र मी माझ्या खिशात ठेवलं, त्यांना म्हटलं हे मी वाचून दाखवतो. कारण नगरमध्ये येईपर्यंत मला जवाहरलाल नेहरू माहिती होते, आचार्य नरेंद्र देव माहिती होतं, पण आज पोलिसांनी मला एका माणसाची ओळख करून दिली ज्याच्याविषयी मला काहीच माहीत नव्हतं. त्या माणसाचं नाव आहे आमदार श्री संग्राम भैया जगताप. मला माहीत नव्हतं. मला पंडित नेहरू माहिती आहेत, मला आचार्य नरेंद्र देव माहिती आहेत. पोलिसांनी असं लिहिलंय, मी पूर्ण पत्र वाचत नाही कारण ते पोलिसी भाषेमध्ये आहे, ती अत्यंत कंटाळवाणी असते, ते सोडून द्या. काहीतरी हे आमदार संग्राम भैया जगताप, बघा पोलिसांची काय भाषा आहे बघा, आमदाराला पोलिसांनी संग्राम जगताप म्हणायला पाहिजे अधिकृत याच्यामध्ये, ते त्यांना संग्राम भैया म्हणतायत. हे पोलिसांचे भैया आहे ते लक्षात ठेवा. ते असं म्हणतात की या सभेमध्ये आपण तक्रारदार माननीय आमदार, माननीय पण म्हणतायत, श्री संग्राम भैया जगताप यांच्याविषयी खोटी बदनामीकारक माहिती प्रसारित करू नये. यापुढे आपल्याकडून अथवा आपल्या समर्थकांकडून अशा कुठल्याही प्रकारच्या कृत्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर आपले विरुद्ध प्रचलित कायद्याच्या योग्य त्या कलमानुसार कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. म्हणजे अधिकृतपणे या पत्रामध्ये संग्राम भैया जगताप हे जे कोणी महात्मे आहेत या नगर शहरातले, यांच्याविषयी बोलू नये असं सांगतायत. माझा काय विचार नव्हता यांच्याविषयी बोलण्याचा, मी तुम्हाला खरंच सांगतो. छोटा माणूस आहे, छोटाच माणूस आहे. गावगुंड आणि गल्लीतल्या गुंडांविषयी मी फारसं बोलत नाही. मी राष्ट्रीय पातळीवरच्या आणि राज्य पातळीवरच्या गुंडांविषयी बोलतो, सर्वसाधारणपणे लक्षात घ्या. पण आता पोलीस एवढं सांगतायत तर मला बोलायलाच पाहिजे, बरोबर आहे ना? यांच्याविषयी बोलू नका, बदनामी करत. अरे ज्या माणसांची बदनामी करायची त्याला काहीतरी चारित्र्य असायला पाहिजे ना. मला हे तोफखाना पोलीस स्टेशनला सांगायचंय, तोफखाना त्यांचं नाव आहे. तुमचा तोफखाना असेल तर माझा सुद्धा तोफखाना आहे, लक्षात ठेवा. आणि हा तोफखाना मला कोणी दिलाय माहितीये? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने. तुम्ही मला थांबवू शकत नाही. किती नोटिसा द्या त्या कचऱ्यात जातील. उलट या नोटीसीमुळे मी तुमच्यावर उलटा गुन्हा दाखल करू शकतो आणि उलटा खटला दाखल करू शकतो. दर ठिकाणी असे नोटीस देतात पोलीस. मला तुम्हाला विचारायचं का हो, तुमचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, यांना दिली का तुम्ही कधी नोटीस की आक्षेपार्ह बोलू नका? महाराष्ट्रात एक टी राजा सिंग नावाचा आमदार येतो तेलंगणातून, अत्यंत प्रक्षोभक भाषणं करतो तो.
सोलापूरला केलं, अनेक ठिकाणी गेलं आणि त्याच्याबरोबर एक नारायण राणेंचा मुलगा असतो. मी शारीरिक व्यंगावरून कोणाच्या काही बोलत नाही, तुम्ही बोलू नका, ते असभ्यपणाचं लक्षण आहे, ते आपण संजय राऊतांकडे सोपून देऊया. मी नाही बोलत, मी माणसाच्या बुद्धीतली जी कमतरता आहे त्यावरून बोलीन, माणसाच्या असंस्कृतपणाबद्दल बोलीन. अरे ज्यांच्यावर नारायण राणेंनी संस्कारच नाही केले ते काही बोलत गावभर फिरणार. कधी आता अशी वेळ आली आहे नारायण राणे यांच्यापेक्षा बरे असं म्हणायची, हे लक्षात घ्या. म्हणजे त्यांना लोकसभेत वगैरे उत्तरं देता येत नाहीत सर, ते जाऊ द्या, त्यासाठी एक प्रशिक्षण लागतं. एकेकाळी हरानारा गँगचा मी मेंबर होतो असं राणेंनीच सांगितलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांची ओळख अख्ख्या महाराष्ट्राला करून दिलेली आहे. ते शब्द मी वापरणार नाही, पण मला पोलिसांना इतकंच सांगायचं आहे, हा जो टी राजा सिंग आहे याला तुम्ही कधी नोटिसा देत नाहीत, या राणेला कधी नोटीस देत नाहीत. आणखीन 10 असे महाराष्ट्रात वाह्यात लोक आहेत, टीव्हीवर येऊन सुद्धा वाटेल ते बोलतात, भाजपचे प्रवक्ते, त्यांना कधी नोटिसा देत नाही. आणि 45 वर्ष पत्रकारितेत घालवणाऱ्या आणि प्रक्षोभक लिखाणाबद्दल किंवा भाषणाबद्दल एकही खटला नसलेल्या निखिल वागळेला तुम्ही नोटिसा देता, धंदे आहे तुमची. तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात, तुम्ही दुसरे कोणी नाही. नगरचे पोलीस हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत, जसे पुण्याचे पोलीस हे सुद्धा भाजपचे गुलाम होते. पुण्याला भाजपने माझ्यावर जो हल्ला केला तो पोलिसांच्या संगनमताने केला असा मी जाहीर आरोप केलेला आहे. मी आज म्हणतो या नोटिसा देऊन नगरच्या पोलिसांनी आपण संग्राम भैयाचे हस्तक आहोत हे दाखवून दिलेलं आहे. लाज वाटत असेल तर या नोटिसा परत घ्या, नाही तर कचऱ्याच्या पेटीत जातील, एवढंच सांगतोय. जी माणसं अख्खे, मी बोलणार आहे, मी राष्ट्रीय माफियाबद्दल बोलणार आहे, मी राज्यातल्या माफियाबद्दल बोलणार आहे. मला महाराष्ट्रातले खूप चांगले ऑफिसर्स माहिती आहे. आता या पोलीस महासंचालकच सोडून द्या, त्या बाईवरच गुन्हेगारीचे खटले ते लक्षात घ्या. रश्मी शुक्ला ज्या आहेत आत्ताच्या महाराष्ट्रातले पोलीस महासंचालक, त्यांना दुसऱ्या एका गुन्हेगार राजकारण्यांनी नेमलेलं आहे. नाव घेऊन बोलायला मला काहीच वाटत नाही सर, मला माफ करा, माझी सवय आहे नावच घेऊन बोलायचं. मोदी खोटारडे आहेत तर मोदी खोटारडे आहेत, मग यास असत्य काय आहे? आता तुम्ही सांगितलं ना सर, असं बोलले नाहीत मोदी खोटारडे आहेत, कारण ते व्हाईस चान्सलर आहेत, ते प्रतिष्ठित आहेत. मी काय प्रतिष्ठित नाही, मी रस्त्यावरचा पत्रकार आहे. मोदी खोटं बोलले हे बरोबर आहे ना, सत्य आहे. त्यांनी जे संसदेमध्ये सांगितलं की नेहरूंनी रिझर्वेशनला विरोध केला होता, हे खोटं होतं. ठीक आहे, खोटं तुम्हाला शब्द नको, मी चांगला सभ्य शब्द देतो, असत्य.
असं ते बोलले ना. आता अमित शहाबद्दल तुम्ही बघा, ते तडीपार होते, ते तुरुंगात गेले होते. या फॅक्ट्स आहेत, हे फिक्शन नाही आहे, फॅक्ट्स आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आता मी कधी ट्विटरवर लिहिलं तर पोलीस मला, पुण्याचे पोलीस सांगत होते, तुमचं ट्विट फार प्रक्षोभक आहे. आणि काय ट्विट होतं मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल. शुद्ध मराठीत होतं की अडवाणींना भारतरत्न देणं म्हणजे एका दंगेखोराने दुसऱ्या दंगेखोराला शाबासकी देणं आहे. साधं आहे, फॅक्ट. अडवाणींच्या रथयात्रेनंतर भारतात त्यांच्या पाठोपाठ सर्वत्र दंगली झाल्या होत्या, झाल्या होत्या की नाही? हे मुख्यमंत्री असताना मोदीजी, जी म्हणतोय लक्षात ठेवा, पोलीस जसं संग्राम भैया म्हणतात तसं मी जी म्हणतोय, असो. तर त्यांच्या 2002ला पण ते मुख्यमंत्री असताना दंगली झाल्या होत्या. हा इतिहास सांगायचाच नाही. मला पुण्याचे पोलीस म्हणाले हे तुम्ही चुकीचं केलं. म्हटलं मला अधिकार आहे, आविष्कार स्वातंत्र्य आहे भारतात, तुम्ही मला कोर्टात खेचू शकता, मी कोर्टात स्वतःला डिफेंड करीन. आयुष्यात पहिल्यांदाच पोलीस असं येऊन सांगतायत, जसं आज म्हणाले संग्राम भैयांविरुद्ध बदनामीकारक बोलू नका, तसं पुण्यातले पोलीस मला म्हणाले की तुम्ही मोदी आणि अडवाणी यांच्या विरुद्ध बोलू नका. मी त्यांना सांगितलं ठीक आहे, लेखी द्या. लेखी नका मागू म्हणाले, लेखी नका मागू. दुसरी गोष्ट, पहिल्यांदा मला सांगितलं तुम्ही भाषणच करू नका. मी म्हटलं का, तुम्ही संविधान वाचलंय का? तर सिनियर इन्स्पेक्टर आणि ACP गप्प झाले, कारण वाचलंय असं म्हटलं तर मी 4 प्रश्न विचारणार. या राज्यातल्या बहुसंख्य पोलिसांनी भारतीय घटना वाचलेली नाही. आणि बहुसंख्य पोलीस स्टेशनमध्ये, हे पण तुम्हाला सांगतो सत्य, IPC book जे आहे ते पण नसतं. भारतामध्ये गेल्या 9 वर्षात जितकं अधपतन झालेलं आहे सर्व क्षेत्रामध्ये, तेवढं अनेक वर्षात झालेलं नाही. हे माझं मत आहे. मी पत्रकार म्हणून काँग्रेसवर फार कडवट टीका केलेली आहे, राष्ट्रवादीवर टीका केलेली आहे, सर्व पक्षांवर टीका केलेली आहे. मी इंदिरा गांधींवर टकरायची तेव्हा टीका केलेली आहे, काँग्रेसवर केलेली आहे. पण इंदिरा गांधींनी अधिकृतपणे आणीबाणी आणली. तो ठराव सुद्धा लोकसभेत मंजूर केला, कारण त्यांच्याकडे पाशवी बहुमत होतं. आता ठरावही करणार नाहीत मोदी, हे लक्षात ठेवा, गरजच नाही. ठराव केला तर मंजूर होईल ना, त्यांच्याकडे आहे पाशवी बहुमत. आणि कोण खासदार आहे त्यांना प्रश्न विचारायला सांगा ना मला. म्हणजे एक नाना पटोलेंनी प्रश्न विचारला मोदींना, तर मोदी इतके चिडले की नाना पटोले भाजप बाहेरच गेले आणि थेट काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले. म्हणजे एक प्रश्न विचारला तर ही अवस्था होते, तर आणीबाणी आणायची गरज काय आहे मला सांगा. ही अघोषित आणीबाणी आहे. मी या सरकारला सांगतो की जर तुम्ही आमचं, म्हणजे आधी तुम्ही आम्हाला तुम्ही चॅनलमधून काढून टाकलं, 2014ला हे पंतप्रधान झाले, आम्ही चॅनलच्या बाहेर.
आणि का ते पण तुम्हाला सांगतो, कारण यांच्याशी संगनमत केलेल्या अंबानींनी आमचं चॅनल विकत घेतलं. अंबानीची मॅनेजमेंट आली, मला पहिला प्रश्न केला, तुमची पॉलिसी काय राहणार? म्हणलं आमची पॉलिसी काय, पूर्वी होती तीच. पत्रकार हा परमनंट विरोधी पक्ष आहे असं मी मानतो. कोणी येऊ दे, कोणी येऊ दे, सरकारने चांगल्या गोष्टी केल्या आम्ही स्तुती करू, पण सरकारवर अंकुश ठेवण्याचं काम जनतेच्या वतीने हे पत्रकारांचं आहे. हल्ली पत्रकार हे विसरलेत. माझे असीम सरोदे आणि विश्वंभर चौधरी मला म्हणतात, तुम्ही पत्रकारांविरुद्ध बोलतात मग तुमचं भाषण छापत नाही. नको छापू दे, मला काय फरक पडतो, मी युट्यूबवरून बोलीन ना. आणि तुम्ही एवढे ऐकतात, एवढे काही इथे मला वाटतं 2-3 हजार लोक असतील, तुम्ही एवढे ऐकतात, तुम्ही आणखीन 10 लोकांना सांगा. साधी गोष्ट आहे, आपण असं व्हायरल करू शकतो. आता जो एस्टॅब्लिश मीडिया आहे, प्रस्थापित मीडिया आहे, तो पूर्णपणे सत्ताधाऱ्यांच्या पुढे लाचार झालेला आहे, लक्षात घ्या. बहुसंख्य मीडिया, मी पत्रकार म्हणून मी तुम्हाला सांगतो, 45 वर्ष घालवलेलं सांगतो, आज मी स्वतः पत्रकारितेत नाही हे मला फार बरं वाटतं, बरं वाटतं. याचं कारण आजच्या पत्रकारांना, बहुसंख्य पत्रकारांना स्वातंत्र्य नाही. आणि जे स्वातंत्र्य उपभोगतात पत्रकार, त्यांची रवानगी एक तर तुरुंगात होते किंवा त्यांच्यावर UAPA लावला जातो. मला पुणे पोलिसांनी सांगितलं की तुम्ही जरी सभा घेतली तर आम्ही तुमच्यावर UAPA लावू. UAPA म्हणजे जणू काय खेळणंच झालंय आता. मी म्हटलं बघा, तुम्ही UAPA लावा, टाडा लावा, टाडा नाही आता, पण पूर्वी टाडा होता, मोक्का होता, तसाच हा UAPA आहे. तुम्ही UAPA लावा, काही लावा, मी जर कोणतं दहशतवादी कृत्य केलं नाही तर मला घाबरण्याचं कारण नाही. अशोक चव्हाण गेले, अहो 15 दिवस आधी निर्भय बनूच्या सभेला आले, नांदेडमध्ये पहिल्या रांगेत बसले. तर हे गेले परवा तिकडे भाजपमध्ये. कुणीतरी म्हटलं खऱ्या अर्थाने निर्भय झाले, म्हटलं बरोबर आहे, खऱ्या अर्थाने निर्भय झाले. ही माणसं घाबरतात, ती आपल्या कर्माला घाबरतात, हात बरबटलेले असतात म्हणून घाबरतात. संजय राऊत नाही घाबरले. संजय राऊतांनी आणि माझे खूप मतभेद आहेत, असू द्या ते, याचं कारण लोकशाहीमध्ये मतभेद असणारच, पण या बाबतीत मी त्यांना 100% मार्क देतो. याचं कारण ते घाबरले नाहीत तुरुंगामध्ये, हे लक्षात घ्या. म्हणून मला असं वाटतं कोणत्याही पक्षातल्या, विरोधी पक्षातल्या राजकारण्यांनी घाबरायचं कारण नाही. तुम्हाला जर लोकशाही वाचवायची असेल, आणि मी हे अत्यंत गंभीरपणे म्हणतोय, मरायला तयार राहा, हे मी गंभीरपणे सांगतोय. कारण परवा रशियात काय झालं बघा, पुतीनचा जो विरोधक होता तो जेलमध्ये मेला, मेला नाही, त्याला मारलं गेलंय, लक्षात घ्या.
पुतीन आपल्या विरोधकांना असंच मारतो आणि पुतीन तिसऱ्यांदा निवडून आलेला आहे, लक्षात घ्या. कळतंय का मी काय म्हणतोय? जो हुकुमशाह तिसऱ्यांदा निवडून येतो म्हणजे लोकनियुक्त हुकुमशाह असतो. उदाहरणार्थ तुर्कस्तानचा एर्डोगन किंवा आता इथे बांगलादेशमध्ये आपल्या बाजूला शेख हसीना, तो अधिक वाईट पद्धतीने जनतेचं दमन करतो. हा इतिहास आहे. पहिल्या दोन टर्मला जेवढा वाईट वागलेला नसेल तेवढा आता वागेल. म्हणून मला असं तुम्हाला कळकळीचं आवाहन करायचं आहे की आपल्या लोकनियुक्त हुकुमशहाला तिसऱ्यांदा मत देऊ नका कृपया. किती रेशन दिलं, किती आनंदाचा शिधा दिला तरी त्याला सांगा या शिध्यावर लोकशाही जगत नाही. किती आमिष दाखवली तरी स्पष्टपणे सांगा की हे होणार नाही. पण प्रश्न विचारले पाहिजेत, आपल्या आई बापाला प्रश्न विचारले पाहिजेत, देवाला प्रश्न विचारले पाहिजेत, आपल्या आमदाराला प्रश्न विचारले पाहिजेत, खासदाराला प्रश्न विचारले पाहिजेत, आपल्या 56 इंच छातीच्या पंतप्रधानाला सुद्धा प्रश्न विचारले पाहिजेत. लक्षात घ्या, हे जनता म्हणून हे आपलं कर्तव्य आहे. जेव्हा जनता झोपते ना तेव्हा लोकशाही सुद्धा झोपते, हे लक्षात ठेवा. 2014 पूर्वी सुद्धा माझं फडणवीसांची खूप चांगलं होतं, तुम्हाला लक्षात येत असेल. रोज माझ्या स्टुडिओत यायचे, रोज माझ्या स्टुडिओत यायचे आणि मला वाटायचं हा अभ्यासू माणूस आहे, हा संस्कारी माणूस आहे. अरे पण मी असा प्रश्न मला विचारतो, 2014 पर्यंत जो माणूस अभ्यासू होता, संस्कारी होता, तो 14 नंतर, विशेषतः 19 नंतर मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणत खलनायक कसा झाला? पूर्ण खलनायक, पूर्ण खलनायक. म्हणजे आपण इथले आमदाराबद्दल किंवा 3-4 आमदारांबद्दल, माफियाबद्दल बोलतोय. हे माफिया पोचणारे कोण असतील तर गृहमंत्री फडणवीस आहेत, हे लक्षात घ्या. टाका मला जेलमध्ये, आक्षेपार्ह बोललो फडणवीसांबद्दल, मी पुरावा देऊन स्पष्ट करीन. हा जो परवा गणपत गायकवाड, तुम्हाला आठवतंय? आणखीन एक महात्मा आहे गणपत गायकवाड, कल्याणचा आमदार आहे. आता त्याची मला वाटतं तिसरी टर्म चालू आहे. 2009ला पहिल्यांदा निवडून आला अपक्ष म्हणून, 2014ला दुसऱ्यांदा निवडून आला. 2009लाच त्याने मला फटका दिला, कारण तेव्हा मी IBN लोकमतमध्ये होतो आणि हा केबल ऑपरेटर होता. मला असं लक्षात आलं, केबल ऑपरेटर लोकांकडे खूप पैसे असतात, खूप काळे पैसे असतात. अधिक सांगतो, याच्या विरुद्ध बातमी दिली की याचा कसं गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, बंद करून टाकलं त्यांनी आमचं चॅनल. पण आता राजकारणाचं गुन्हेगारीकरण नाही राहिलं, आता गुन्हेगारच राजकारणी झालेले आहेत. महाराष्ट्र विधानसभेतले अनेक आमदार हे गुन्हेगार आहेत हे सांगायला मला प्रचंड लाज वाटते.
खासदार बघा, त्यांचा इतिहास बघा, कोणता गुन्हा कोणता गुन्हा, आणि प्रत्येक गुन्हेगार हा सत्ताधाऱ्यांच्या वळचणीला जातो. म्हणून मग ईडी लागली की घाबरतो, सीबीआय लागलं की घाबरतो, आणखीन काय असेल तो घाबरतो. म्हणजे राजकारणाचं गुन्हेगारीकरण नाही, आता गुन्हेगारांचंच राजकारण झालेलं आहे, विसरू नका पूर्णपणे. आणि त्याला हे आमचे देवेंद्र फडणवीस आशीर्वाद देत आहेत, हा माझा उघड आरोप आहे. लावा माझ्यावर डिफेमेशन. फक्त मोदी शहाना रोखून आम्ही थांबणार नाही. मोदी शहाना तर रोखणारच महाराष्ट्रात, हे मी तुम्हाला आज सांगतो. व्हायचं ते हो, मी काय सगळ्या देशात पोहोचू शकत नाही, पण या लोकसभा निवडणुकीत मोदी शहांना रोखणार आणि विधानसभेमध्ये यांची सत्ता घालवणार. सांगितलेली गोष्ट सांगतो, अयोध्येत आता राम मंदिर तर झालेलं नाहीये, हे पण सत्य लक्षात ठेवा. 50% राममूर्तीची प्रतिष्ठापना झाली, चांगलं आहे. मी तुम्हाला सांगतो सर, राममूर्तीची प्रतिष्ठापना केली हे पण नवल आहे, मोदीजींच्या मूर्तीची नाही केली, प्रॉब्लेमच झाला असता ना. म्हणजे रामाचं भाग्य मोठं असं म्हणायला पाहिजे. काय होईल या देशात सांगता येत नाही, हुकुमशाह काय करतील. पण तुम्हाला गोष्ट सांगतो की राम मंदिराच्या नावाने अयोध्येत निव्वळ व्यापार सुरू आहे. आमच्याकडे एक मोठा बिल्डर आहे, मंगल प्रभात लोढा, जो आता इथे महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री पण आहे. तो गेला तिकडे, त्यांनी तिथली हजारो एकर जमीन विकत घेतली आणि त्याचं मार्केटिंग कसं करतात बघा. त्यातला एक तुकडा अमिताभ बच्चनने घर बांधायला 14 कोटी रुपयाला विकत घेतला. गुगल करा, हे सगळं गुगल करा, कशा प्रकारचे जमिनीचे व्यवहार देवालयाच्या नावाने चाललेत हे गुगल करा. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. हे गुगल अशासाठी करा की धर्माचा प्रश्न नाही, भक्तीचा प्रश्न नाही, धर्म आणि भक्तीच्या नावाने जो व्यापार होतो त्याचा प्रश्न आहे, हे लक्षात ठेवा. हे आपल्याला खूप खोलात जाऊन बघायला पाहिजे. म्हणजे नुसतं असं म्हणायला नको, पर्याय काय आहे, मोदीजींना पर्याय काय आहे असं म्हणत राहिलो तर हुकुमशहाची सत्ता कायम होईल आणि तिसरी टर्म सुद्धा त्या हुकुमशहाला मिळेल, लक्षात घ्या, लोकनियुक्त हुकुमशहाला. आपल्या देशाचे शत्रू जे आहेत, आणि माझ्या मते हे कोणाला पटो न पटो, आजचे राज्यकर्ते हे आपल्या देशाचे सर्वात मोठे शत्रू आहेत, माझं म्हणणं. सर्वात मोठे शत्रू आहेत. इथलं तर मी तुम्हाला सांगितलं किती खून झाले आणि काय झाले. मला जास्त बोलायची इच्छा नाही, कारण आता इथे लोकांनाही अस्वस्थ होईल. 8:30 वाजलेले आहेत, आधीची दोन भाषणं सुद्धा लांबलेली आहेत. पण अशा प्रकारे महाराष्ट्र चालला तर मी भाजपच्या शब्दात सांगतो, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
देश तर सोडा, महाराष्ट्राचं सांगतोय, या लोकांचा पराभव कराव. देवेंद्र फडणवीसांना घरी पाठवून द्या ताबडतोब. महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा खलनायक, सर्वात मोठा खलनायक. कारण तुम्ही पक्ष फोडता, तुम्ही शरद पवारांनी जन्माला घातलेला पक्ष फोडलात, तुम्ही बाळासाहेब ठाकरेंनी जन्माला घातलेला पक्ष फोडलात. काय चाललंय म्हणजे कशासाठी? पैशासाठी, सत्तेसाठी कोणत्याही थराला जाणार. म्हणून मी तुम्हाला सांगतो, ही जी आजची लढाई आहे ही केवळ निवडणुकीची लढाई नाही, हे लक्षात ठेवा. ही फॅसिझम विरोधातली लढाई आहे. पण हे लोकशाहीची चौकट तर मोडतातच. इलेक्शन कमिशनचं काय झालं यांनी तुम्हाला सांगितलं, कशा प्रकारे तिथे चीफ जस्टिसला काढूनच टाकला त्या कमिटीतून. बॉन्डचं काय झालं त्यांनी तुम्हाला सांगितलं. आणखीन एक मोठा भ्रष्टाचार सांगतो वरच्या सरकारचा. वरच्या सरकार जितकं भ्रष्टाचारी आहे तितकंच हे भ्रष्टाचारी आहे. इथे फक्त 3 चाक आहे, एवढाच फरक आहे, वर 2 चाक आहेत. आणखीन एक भ्रष्टाचार या देशात झालेला तो म्हणजे PM care फंडाचा आहे. PM care fund हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे, कारण मोदी आणि सरकार असं म्हणत होतं की हा फंड सरकारी आहे सुरुवातीला. नंतर काही वर्षानंतर किंवा काही महिन्यानंतर त्यांनी न्यायालयात असं ॲफिडेव्हिट दिलेली आहे की हा फंड सरकारी नाही, हा फंड खाजगी आहे. आता तुम्ही लोकांकडून पैसे जमा करता, त्या फंडचे ट्रस्टी म्हणून टाटापासून सगळे घेता आणि एक दिवस सरकार असं म्हणतं हा फंड खाजगी आहे. याचा अर्थ तुम्ही खाजगी कामासाठी पैसे गोळा करताय. मग एक काम काय आहे? हा उघड भ्रष्टाचार आहे. हे जर काँग्रेसवाल्यांनी केलं असतं तर भाजपने थैथयाट केला असता, रेल्वे रोको केलं असतं, आणखीन काय केलं असतं. तुम्ही लक्षात घ्या कशा प्रकारे देश चाललाय आणि देशाचं वाटोळं होत आहे. अदानी आणि अंबानी हे म्हणतात काय, न खाऊंगा, काय म्हणतात, न खाऊंगा और न खाने दूंगा, बरोबर आहे ना? आठवतंय ना? न खाऊंगा न खाने दूंगा नहीं, मैं न खाऊंगा लेकिन अदानी अंबानी को खाने दूंगा, हे लक्षात घ्या. हात से खिलाऊंगा, बरोबर आहे. तुम्हाला सगळं माहिती आहे हो, मग त्यांचा पराभव का होत नाही? सगळं सगळ्यांना माहिती आहे. ईव्हीएम, हा आता तुम्हाला ईव्हीएमचं सांगतो, तुम्हाला माहिती म्हणून देतो. या ईव्हीएम विरुद्धची याचिका जी आहे सर्वोच्च न्यायालयातली, त्याच्यात एक याचिका करते आमचे सहकारी असीम सरोदे हे आहेत. ईव्हीएमच्या विरोधामध्ये, ईव्हीएम विरुद्ध इतक्या तक्रारी आहेत की माझं स्पष्ट मत आहे की याच्यावरचा वाद सगळा बाजूला ठेवून जसं इंडिया आघाडीने सुचवलं की त्याला एक व्हीव्हीपॅट जोडा, ते अमान्य केलं यांनी, निवडणूक आयोगाने तेही अमान्य केलं. या निवडणुकीमध्ये जरी ईव्हीएम जात नाही हे लक्षात घ्या. या निवडणुकीत ईव्हीएम अशासाठी जात नाही की सर्वोच्च न्यायालय त्या केसचं हिअरिंगच करायला तयार नाही.
जसं आधीच्या केस इलेक्टोरल बॉन्डची केस खूप दिवसांनी त्यांनी हिअरिंगला घेतली, तसंच EVMच्या केसमध्ये सुद्धा ते वेळ काढतायत. पण तरी सुद्धा मला असं वाटतं EVMचं कारण देऊन तुम्ही मी मतदान करणार नाही असा विचार करू नका. कारण काही लोक म्हणतात EVM bogus आहे, मग आपण मतदान कशाला करायचं? असं करू नका. कदाचित EVMचं माल फंक्शनिंग झालं तरी सुद्धा कर्नाटकात जसा भाजपचा पराभव झाला तसा होऊ शकतो, हे लक्षात घ्या. आज या घडीला भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाची मतं 50% जास्त नाहीत. भाजपची मतं 40% 42% असतील. याचा अर्थ उरलेली जी मतं आहेत ती भाजप विरोधातली आहेत. पण ऐक्य नसल्यामुळे हिटलरचा जसा फायदा झाला तसा आमच्या देशी हिटलरचाही होतोय, हे लक्षात घ्या. त्यामुळे मला कळकळीची विनंती तुम्हाला शेवटी एवढीच करायची आहे, आपण एक होऊया. माफिया विरुद्ध, भ्रष्ट राजकारण्यांविरुद्ध, जनतेवर अत्याचार करणाऱ्या सर्वांविरुद्ध एक होऊया. भाजपचे आता जे सत्तेमुळे मस्तवालपणा आलाय तो मस्तवालपणा जनताच कमी करू शकते, त्याच्यावर नियंत्रण जनताच आणू शकते, हे लक्षात घ्या. आणि कृपया कळकळीचं आव्हान आहे, मला माहित नाही मी पुन्हा इथे येईन की नाही किंवा पुन्हा परत जाईन की नाही हेही मला माहित नाही. आता हे सगळे तुमचे भैया टैया आहेत, ते माझं काय करतील मला माहित नाही, पण ती पोलिसांची जबाबदारी आहे, मी काय चिंता करत नाही. परंतु तुम्ही सगळे उभे राहा, हे सगळी तरुण मुलं आहेत, उभे राहा. या शहरातून गुंडगिरीला पाठिंबा देणारा, फॅसिझमला पाठिंबा देणारा उमेदवार पुन्हा निवडून येणार नाही.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा पण करा तुम्ही सगळ्यांनी, हा पण करा.